नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, बावीस सप्टेंबरपासून धनु राशीच्या आयुष्यात खूप मोठे बदल होणार आहेत. जीवन त्यांचे बदलणार आहे. चार मोठी कामं त्यांना अनुभवायला मिळणार आहेत. मित्रांनो, धनु राशीचे लोक हे धाडसी असतात, सकारात्मक विचार करणारे असतात आणि पुढे पाहणारे असतात. म्हणूनच या काळात तुमच्यासाठी चार मोठी कामं तुमच्या आयुष्यात घडणार आहेत, जी तुमच्या जीवनाचा प्रवास अधिक सुंदर आणि सुखकर बनवतील. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहेत ती चार महत्त्वाची कामं. पहिलं काम, तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. बावीस सप्टेंबरनंतर धनु राशीच्या लोकांना करिअरमध्ये नवा टप्पा गाठण्याची संधी मिळेल. नवी नोकरी किंवा नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला नक्की अनुभवायला मिळतील. पदोन्नतीची शक्यता सुद्धा आहे. व्यवसायात वाढ होईल, नवे कॉन्ट्रॅक्ट्स तुम्हाला मिळतील. ही प्रगती तुमच्या आत्मविश्वासाला नवी उभारी तुम्हाला नक्की देईल. दुसरं काम, आर्थिक स्थैर्य तुम्हाला लाभेल. आजवर पैशाच्या बाबतीत थोडा ताण तणाव होता, पण आता सुधारणा होईल. गुंतवणुकीमधून तुम्हाला चांगला परतावा किंवा चांगला फायदा तुम्हाला मिळेल. अचानक आलेला बोनस किंवा लाभ तुम्हाला मिळेल. जुन्या ज्या थकबाकी असतील, देणग्या असतील, कुठे पैसा अडकलेला असेल तो परत मिळेल. या काळात पैसा टिकेल आणि भविष्य सुरक्षित करण्याच्या संधी तुम्हाला मिळतील. तिसरं काम, नातेसंबंधांमध्ये सुधारणा होईल. धनुराशीचे लोक नात्यांमध्ये प्रामाणिक असतात. या काळात नाती अधिक गोड होतील. पती पत्नीमध्ये समजूत वाढेल. कुटुंबात शांतता व आनंद येईल. मित्रमंडळाकडून सहकार्य मिळेल. यामुळे तुमचं मनही आनंदी राहील. चौथं काम, वैयक्तिक विकास आणि आध्यात्मिक उन्नती लाभेल. बावीस सप्टेंबरपासून तुम्हाला स्वतःकडे पाहण्याची आणि स्वतःला घडवण्याची संधी मिळेल. आरोग्य आणि फिटनेसकडे तुम्ही जास्त लक्ष द्याल. नवी कौशल्य आत्मसात कराल. योग, ध्यान आणि सकारात्मक विचार या गोष्टींमुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक खुलून येईल. धनुराशीच्या मित्रांनो, बावीस सप्टेंबरनंतर चार मोठी कामं तुमचं जीवन बदलतील. करिअरमधील प्रगती, आर्थिक स्थैर्य, नात्यामधील गोडवा आणि वैयक्तिक विकास हा काळ तुम्हाला यश आणि समाधान देऊन जाईल. धनुराशीसाठी ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. धन्यवाद.